Rashtrawadi Congress Ajit Pawar पक्षाचे डॉक्टर सुनील पाटील नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित आहेत. सुनील पाटील यांच्या गावच्या धाकटी पंढरीत विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. परिवर्तन विकास आघाडी एक संघ असल्याने सर्वच उमेदवार बहुमताने विजयी होणारच, असा आत्मविश्वास राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना व्यक्त केले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, प्रदेश सरचिटणीस दत्ताजीराव मसूरकर, अशोक भोपतराव, जिल्हा संघटक पंकज पाटील, शेका पक्षाचे विधानसभा अध्यक्ष संतोष जंगम, खालापूर तालुका चिटणीस किशोर पाटील, राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष अश्विनी पाटील, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, विधानसभा युवक अध्यक्ष कुमार दिसले, खोपोली शहर अध्यक्ष मनीष यादव, शेका पक्षाचे कय्यूम पाटील यांच्यासह कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष, शेकाप, उद्धव ठाकरे पक्ष, SRP पक्षाने एकत्रित येऊन परिवर्तन विकास आघाडीत येऊन परिवर्तन आघाडी स्थापन केली आहे. येथे प्रचाराचे नियोजन केले असून शेवटच्या माणसांपर्यंत जाऊन खोपोलीत परिवर्तन घडवण्यासाठीची भूमिका समजावून सांगत आहोत. मला विश्वास आहे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यासह सर्व प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार निवडून येतील, असा विश्वास राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी यावेळी व्यक्त केला.
च्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही खोपोली नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल आणि शेतकरी कामगार पक्ष असेल आणि SRP असेल, या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आम्ही विठ्ठल रुक्माई ताकई मंदिरामध्ये आमच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आमची परिवर्तन विकास आघाडी चांगल्या बहुमताने विजय होईल. आणि आम्ही आज विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद घेतलेला आहे, तर आम्हाला आमचे सर्व उमेदवार आणि अध्यक्षपदाचा उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील असा आम्हाला आशीर्वाद आहे. निवडणूक लढवतोय, आम्ही सर्वजण एकत्रित आहे आणि सर्व एक संघ असल्यामुळं आम्हाला प्रचाराचं नियोजन आमचं चारी सर्वांचं सूत्र ठरलेलं आहे. आम्ही सर्व एकत्रितपणे जाऊन प्रचार करतोय, शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आमची भूमिका समजावून सांगतोय आणि खऱ्या अर्थाने आम्हाला खोपोली शहरामध्ये बदल घडला पाहिजे यासाठी सर्व खोपोलीकर आमच्यासोबत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही ही निवडणूक चांगल्या बहुमताने जिंकू आणि आमचा परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा खोपोली नगरपरिषदेवर.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.